नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आमदार राजेश विटेकर व प्रताप देशमुखांच्या हस्ते खानापूर येथे विकास कामाचे भूमिपूजन. परभणी शहरातील खानापूर येथे दिनांक दोन डिसेंबर दोन हजार चोवीस सोमवारी रोजी सायंकाळी सात वाजता सिमेंट रोड व नाली बांधकामाचे भूमिपूजन पाथरी मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार राजेश दादा विटेकर यांच्या हस्ते संपन्न झाले. जिल्हा नियोजन विकास निधी अंतर्गत हे विकास कामे परभणी शहराचे प्रथम महापौर प्रताप भैया देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली होत आहे. त्यामुळे खानापूर परिसरातील नागरिकांना अंतर्गत दळणवळण करण्यासाठी चांगली सोय उपलब्ध होईल. बऱ्याच वर्षानंतर खानापूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून व माजी नगरसेवक राजू शिंदे यांच्या पुढाकारातून विकास निधी उपलब्ध झाला आहे. खानापूरमध्ये चार कोटी रुपयाचा विकास कामाचा शुभारंभ या प्रसंगी मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे औचित्य साधून पाथरी विधानसभा विजयाबद्दल खानापूरवासियांच्या वतीने आमदार राजेश विटेकर यांचे अभिनंदन करून सत्कार करण्यात आला. यावेळी प्रथम महापौर प्रताप भैया देशमुख, माजी नगरसेवक राजू शिंदे, शंकरराव भागवत, प्राध्यापक रामेश्वर औरंगण, सुरेश काळे, सुरेंद्र रोडगे, सुदाम तुपसमुद्रे, संजय कदम, माऊली मोहिते, बळीरामजी मोहिते, बाळासाहेब शिंदे, माऊली काळे, बालाजी मोहिते, पांडुरंग शिंदे, गोपाळ शिंदे, नंदू राऊत, मारुती राऊत, वरिष्ठ वशिष्ठ शिंदे आदी बहुसंख्य परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज परभणी शहरामध्ये शहराचा भाग असलेला खानापूर इथे पाथरी विधानसभाचे नवनिर्वाचित आमदार विटेकरजी यांचं स्वागत क- करण्यात आलं. महायुतीला महाराष्ट्रामध्ये यश मिळालं, परभणीमध्ये बी जिल्ह्यामध्ये बी महायुतीला यश मिळालं आणि आमचे अजितदादा यांच्या माध्यमातून, पालकमंत्री यांच्या माध्यमातून ह्या शहरामध्ये जो काही विकास निधी मिळाला होता, म्हणजे मागच्या आता त्यांचं स्वागत खानापूरमध्ये चार कोटी रुपये चे कामं, म्हणजे स्वागत कसं होतंय की आले आमदार गेले असं नाही. राष्ट्रवादीचा दादाचा फंडा आणि आमच्या नवीन निर्वाचित विटेकर दादाचा फंडा आमचा असा राहणार आहे इथून पुढं की काम करायलाच जायचं, म्हणजे कामाचं उद्घाटनच.
असं नाही की आश्वासन नाही. म्हणून आज या खानापूर भागामध्ये जे दुर्लक्षित भाग भाग झाला होता काही काळानंतर, मागच्या वेळेस राजू शिंदे या भागाचे प्रतिनिधित्व करत होते, त्यावेळेस मी नगर महापौर होतो, पण त्यावेळेस जो काही विभाग विकास झाला तो त्यावेळेस झाला. आणि त्याच्यानंतर जर खानापूरमध्ये कामं झाले असतील तर आज चार कोटी रुपयाचे कामं म्हणजे एखाद्या आमदाराचं स्वागत कामानं होतं हे या खानापूर वासियांनी दाखवून दिलं. आणि राजू शिंदे असेल, असं आमचे सर्व या भागातील काळे असतील, सर्व माऊली वगैरे सगळे गावातले मंडळीने आज त्यांचं स्वागत केलं आणि निश्चितपणाने दोन चार दिवसामध्ये या कामाचं उद्घाटन म्हणजे काम सुरू होणार आहे, उद्या चालू व्हायले.
हां,
तर हेच फायंडा म्हणजे आता ज्या ज्या वेळेस आम्ही कुठं कुठं जाऊ, म्हणजे आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं अजितदादाचं पाठबळ खूप मोठ्या प्रमाणात आहे. आज परभणीकरांचे पाथरीकरांचे आभार मानायला हरकत नाही की आज आम्हाला एक हक्काचा आमदार त्यांनी दिला आणि विकासाच्या दृष्टी असणारा आमदार आपल्याला या ठिकाणी मिळाला. आणि त्यांच्या माध्यमातून जरी त्याचा मतदारसंघ पाथरी असेल पण महायुतीच्या माध्यमातून या भागाचा आणि सकल परभणी शहराचा विकास करण्यास आम्ही कटिबद्ध आहोत. धन्यवाद.
धन्यवाद.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.